आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. सोशल मीडियावर अपघाताचा व्हिडिओ व्हायरल. वर्मा कुटुंबियांमधील हा वाद चव्हाट्यावर. AMBARNATH जांभूळ येथील रस्त्यावर एका भरधाव गाडीने 4 ते 5 जणांना चिरडल्याची घटना समोर आली आहे. या गाडी चालकाने जाणीवपूर्वक गाडी भरधाव घालून अंगावर घातल्याची प्राथमिक माहिती. या घटनेत एक जण गंभीर जखमी तर 4 जण किरकोळ जखमी झालेत. नातेवाईकांचा वाद असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
Shit, shit.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.